अंबानीच्या लग्नात कोण कोण सेलिब्रिटी आले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण शंभर टक्के मराठी कोकणी उद्योजकांच्या कोकण बाजारमध्ये काय घडतं तुम्हाला माहिती आहे का?
गजब बेइज्जती है.
आपला मराठी कोकणी उद्योजक म्हणजे कोणतीही फसवणूक नाही आणि जराही भेसळ नाही.
बात तो सही है. <laughs>
मराठी कोकणी उद्योजकांचं हक्काचं मार्केट बनावं असं सगळ्यांनाच वाटतं. शंभर टक्के मराठी कोकणी उद्योजकांच्या कोकण बाजारमध्ये तुम्हाला शॉपिंग करायला आवडेल का?
स्टायलिश गाऊन,
ज्वेलरी आणि पारंपरिक दागिने,
प्रीमिक्स पेटी फ्रेम्स, सजावटीचे सामान, ड्रेस मटेरियल,
ऑर्गॅनिक लोणचे,
ए टू गाईचं तूप,
मूर्ती, फाईव्ह एक्सेल पर्यंत रेडीमेड कुर्ती, हे आमचं कलेक्शन बघा.
नैसर्गिक गुळ.
गुळाचा चहा, अगरबत्ती, healthy snack,
Herbal skin care product and readymade blouse.
अहो, कोकण बाजारमध्ये सगळंच मिळतं.
अरे, कोकण बाजार म्हणताय, पण कोकणी मेवा कुठे?
आहे ना आमच्याकडे अस्सल कोकणी मेवा.
कोकम सरबत, खाजा, अस्सल भेसळमुक्त मसाले, दिवाळी फराळ, आगळ,
ताटातील आंब्याची साठं,
सरबते, तळलेले फणसाचे गरे,
पापड, खडखडे लाडू, घरगुती पिठ, गुळातला खरबत,
कैरी पन्ना,
तीन फुटी कोकम, आमच्या टेरेसवर सुकवलेली सुकी मासळी,
मेथी लाडू, अस्सल वेंगुर्ला काजू, डिंक लाडू. आलात की आमचे प्रोडक्ट नक्की एकदा टेस्ट करून जा.
हो, आणि खाऊचा डब्बा नक्की ट्राय करा.
सांगितलं होतं ना, कोकण बाजारमध्ये तर सगळंच मिळतं.
एकदम अस्सल product with hundred percent replacement guarantee.
ग्राहकांची काळजी घेणारी
आणि उद्योजकांना हक्काचं मार्केट देणार. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने चालणारी आपली हक्काची विक्री व्यवस्था म्हणजेच कोकण बाजार.
कोकण बाजार प्रदर्शनात आवर्जून भेट द्या.
आपल्या माणसांना आपण मोठं नाही करणार तर कोण करणार? चला, त्यांना हक्काचं ग्राहक म्हणून सपोर्ट करूया, शॉपिंग करू.